बांबू ठरला रोजगाराचा उत्तम साधन. आदिवासी महिलांनी स्वीकारला आत्मनिर्भरतेचा मार्ग. जगभरात पर्यावरणपूरक व टिकाऊ साधनांच्या वापराला प्राधान्य दिले जात असताना बांबूपासून निर्मित वस्तूंचे महत्त्व वाढले आहे. बांबू हा केवळ एक वनस्पती नसून ग्रामीण व आदिवासी समाजासाठी रोजगाराचं भक्कम साधन ठरू शकतो. याचे उत्तम उदाहरण म्हणजे मीनाक्षी वाळके. गोंडवाना विद्यापीठातील फॅब्रिक डिझाईन फॅकल्टी असलेल्या मीनाक्षी वाळके यांनी अभिसार इनोव्हेशन्स या उपक्रमाद्वारे वंचित आदिवासी महिलांना बांबूपासून सूक्ष्म उद्योग सुरू करून आत्मनिर्भर करण्याचे काम केले आहे. त्यांच्या अभिनव डिझाईन्स म्हणजे बांबू QR code scanner, जे भारतातील पहिले मॉडेल ठरले. Bamboo friendship band, tree calendar, pocket bench यांना देशविदेशात मोठी मागणी आहे. वाळके यांना Indo Canadian Arts and Cultural Initiative, Lokmat तरुण तेजांकित पुरस्कार, भारतीय स्त्री शक्तीचा तेजस्विनी पुरस्कार आदी नामांकित सन्मान मिळाले आहेत. कौन बनेगा करोडपती कार्यक्रमात सेलिब्रिटी गेस्ट म्हणून आमंत्रण मिळणे ही त्यांच्यासाठी अभिमानाची बाब ठरली. बांबू उद्योग हा फक्त हस्तकलेपुरता मर्यादित नसून टिकाऊ विकास, महिलांचे सक्षमीकरण आणि रोजगार निर्मितीचं प्रभावी माध्यम ठरू शकतो. पर्यावरणपूरक जीवनशैलीसोबत बांबूपासून आत्मनिर्भरतेचा संदेश प्रत्येकापर्यंत पोहोचवणे हेच खरे सेलिब्रेशन ठरेल.